दुरशेत फाट्यावर मुलाबाळांसह बाळगंगा नदीत सामूहिक जलसमाधी आंदोलन. दुरशेत ग्रामस्थ मागील २ वर्षापासून अवजड वाहनांच्या वाहतुकीच्या दहशतीखाली वावरत असताना वारंवार प्रशासनाला विनंती अर्ज करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळं प्रशासकीय यंत्रणेचा निषेध आणि भयमुक्त रस्त्याच्या मागणीसाठी दुरशेत ग्रामस्थ आज मंगळवार दिनांक १७ जून २०२५ रोजी दुरशेत फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी माननीय तहसीलदार साहेब पेण यांनी आमच्या सर्व मागण्या मान्य असलेले लेखी पत्र दिले, परंतु एक महिना उलटूनही अजून कोणतीही कार्यवाही झाली नाही म्हणून आम्ही दुरशेत ग्रामस्थ आमच्या मागण्या पूर्ण न करण्याच्या प्रशासनाच्या विरोधात आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता बाळगंगा नदीत भराव टाकून बेकायदेशीर रस्ता बनवून दुरशेत गावाला पाण्यात बुडवणाऱ्यांच्या विरोधात दुरशेत फाट्यावर मुलाबाळांसह बाळगंगा नदीत १७ जुलै २०२५ रोजी सामूहिक जलसमाधी आंदोलन करण्यात आले.
सहमत नाही आहे. महसूल खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी ज्या काही क्वारीच्या परवानग्या असतील, उत्खननाच्या परवानग्या असतील, त्या आम्ही नियमाप्रमाणे देतो. त्याप्रमाणे वाहतूक होणं अपेक्षित आहे. जर काही प्रमाणात वाहतूक ओव्हरलोड झाली तर तिथे सुद्धा RTOना आम्ही पत्र दिलेलं आहे, दंडात्मक कारवाई केली जाते. तर जे काही आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही कुठल्याही परवानग्या देत नाही वगैरे, जे काही उत्खनन होते आणि जी वाहतूक होते ती नियमाप्रमाणे होते. तर हे जे आरोप आहेत ते चुकीचे आहेत. कृपया असे आरोप महसूल विभागावरती करू नये असे मी आपल्यामार्फत त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.